अनिल रंगनाथराव आंबोरे, भवानीनगर प्रभाग क्रमांक 13मधून जे आपल्या प्रभागातले नावं बाहेर दुसऱ्या प्रभागात गेलेली आहेत, त्याकरिता आम्ही आज निवेदन द्यायसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आलेलो आहोत. सर्व पक्षाचे कार्यकर्ते आम्ही सोबत आहोत. तर जे प्रभाग रचना झाली त्यानुसारच नावं प्रभागामध्ये राहायला पाहिजे. माझ्या स्वतःच्या बायकोचं नाव दुसऱ्या प्रभागात गेलेलं आहे. मी उमेदवार असून माझं नाव इकडं आणि बायकोचं नाव तिकडं, असं व्हायला नाही पाहिजे. पण नगर परिषदेच्या हलगर्जीपणामुळं ही जी नावं जर इकडं तिकडे गेलेले आहेत, हे सर्व दुरुस्त करून त्या प्रभागाचे नावं त्याच प्रभागात यायला पाहिजे. त्यासाठी आज आम्ही सर्वजण इथं निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत.
देवकर, शहर उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, जालना. प्रभाग क्रमांक 13मधील जे काही प्रभागातील नावं आहेत, तर ते 11 आणि 10 आणि बाजूच्या 14 नंबर वार्डामध्ये काही गेल्यामुळे आणि बाहेरच्या वार्डातले पण नावं भरपूर आमच्या वार्डात आल्यामुळं, जेणेकरून जे भवानीनगर किंवा सिद्धिविनायक कॉलनी, शंकरनगर, संजयनगर, इतवारा, छत्रपती कॉलनी ह्या परिसरातील कुचरवाटा हे प्रभाग क्रमांक 13मधील ज्या नागरिकांना जो उमेदवार निवडून द्यायचा आहे, तर तो त्यांची इच्छा असूनही तर निवडून येऊ शकत नाही या कारणामुळे. त्यामुळे आम्ही सर्वांच्या सहकार्याने इथं उबाठा गटाचे बी विभाग प्रमुख आहे, आमचे भाजपचे पण काही कार्यकर्ते आहेत, विठ्ठल भाऊ देवकाते, मोहन राऊत, अनिल भाऊ आंबुरे, आम्ही सर्व मिळून हमारे जफर भाई, ये हम सब मिलके ये जो भी वार्ड, जब वार्डामधले जे लोक बाहेरचे आलेत त्यांना काढण्यासाठी आणि जे बाहेर गेलेले मतदार आहे आमचं ते वार्डात येण्यासाठी, जेणेकरून योग्य उमेदवार निवडून देतील जनता, यासाठी आमचा प्रयत्न असून आम्ही प्रशासकीय अधिकारी जे की आजचे जिल्हाधिकारी मित्तल मॅडम यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलो होतो. तरी आम्ही आज हदगल साहेबांना, उपजिल्हाधिकारी निवासी यांच्याकडे आज निवेदन देऊन आम्ही या मतदाराची चौकशी करून योग्य त्या ठिकाणी ज्या ज्या वार्डात मतदार जावं यासाठी आमचे प्रयत्न असून आम्ही ह्या प्रयत्नासाठी कारवाई करण्यासाठी इथे आलेलो आहे.
Okay, thank you.